चुलता चुलता आजोबा येणार आहे.
सक्का चुलता चुलत आजोबा. अरे कोणती कोणती नात आहे, कोणतं नात आहे? गुड मॉर्निंग. आज आपल्या मम्मी सोबत ब्लॉग चालू होत आहे. तर मम्मी काय म्हणते बघा, ऐकून घ्या जरा. बोल मम्मी, काय काय म्हणते? नुसतं मला मारत राहते बरं का. तर मित्रांनो नमस्कार. आम्ही काल काल गेलतो माजलगाव जत्रेला. त्या अगोदर गेलतो आपण मासेगाव जत्रेला रात्री येऊन, तसंच आपण काल रात्री गेलतो आपण तसंच माजलगाव जत्रेला. तर चला मग आता आज आणि आपलं आज चुलता पण येणार आहे आज घरी गावावरून. चुलते आजोबा काय म्हणते सरकार, दाखव मन भर त्यांना. चुलते आजोबा, तर चुलते आजोबा येणार आहेत आज. तर मग आल्यावर भेटू त्यांना. आता मम्मी काय करणार आहे बघा. हा
चुलता चुलता आजोबा येणार आहे.
सक्का चुलता चुलत आजोबा. अरे कोणती कोणती नात आहे, कोणतं नात आहे? वय सक्का चुलता चुलता आजोबा कोणता नात आहे मला पण माहित नाही बरं काही. छपरी बघा, छपरी याला म्हणतात छपरी. इथंच आपल्या झाडाचे पेरू बघा, मस्त पेरू असं आलेले आहे आपल्या झाडाला. इथं ही बघा दोन, इथं दोन पेरू आहेत बरं का, पिकलेले पेरू आहेत ती. अजून इकडं पेरू आहेत, लहान लहान पेरू आहेत, इकडं कच्चे पेरू आहेत बघा. हे बघा. तर मित्रांनो आता पेरू काढायला लागलोय बघा. पेरू लहान लहान आहेत बरं का, मोठे मोठे नाहीत. म्हणजे आज मोठे मोठे अजून काय झाले नाहीत बरं का, लहान लहानच पेरू आहेत. हा पेरू कसं आहे आपल्या झाडाला? चांगला आहे. बघू शकता सक्का चुलता चुलता आजोबा आणि आजी दोघं पण आले बघा इकडं. हे बघा इकडं आणि थांबले नाही. मग प्रवास कसा झाला सांगा आमच्या ब्लॉग मध्ये जरा.
प्रवास एकदम भारी झाला. डोंगरात गेलो मी, चहा पाणी घेतलो.
डोंगरात चहा पाणी घेतला का?
हा, हॉटेल होतं तिथं, मस्त बसलो, मग काय एन्जॉय केलं, माल घेतला ना.
हा, अजून आजी तुमचा एक्सपिरियन्स काय?
बस, अजून काय नाही.
आमचं काय नाही आता.
बसून बसून कंबर टाईट झाले त्यांना.
कंबर काय नाही टाईट. आता आंघोळ करून फ्रेश व्हायचंय.
मित्रांनो आता मी मित्रापाशी गेलतो आमच्या, त्याची मम्मी निवडणूकमध्ये उभारली होती, निवडून आलेली. तर त्यापाशीच गेलतो, तिथला काय आपण ब्लॉग घेतलेला नाही. बघू शकता इकडं.
आम्ही आलतो गावात, हे बघू शकता इकडं मम्मीनं सांगितलेलं आपल्याला पान आणायला. पान आणि आणि तसंच भाजी बनायला पण आपण भाजी घेतलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आपण आलतो इथं गाडीत, आपल्या गाडीत पेट्रोल नव्हतं, मग पेट्रोल टाकायला लागलोय, हे बघू शकता. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड होतो. जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि जाता तसं सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, bye bye.
Love is all we'll ever trust. Yeah, no, I don't.